मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जे जे सन्माननीय आमदार प्रशिक्षणार्थी युवक आणि युवतीच्या बाजूनं भूमिका मांडत आहेत, विधानसभेत तशी भूमिका मांडत आहेत, त्या त्या आमदारांची नोंद प्र मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण राज्य संघटनेनं घेतलेली आहे. आणि आता हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर त्यांना अभिनंदनाचे पत्र आणि त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येईल. कृतज्ञतेचा भाग म्हणून ही गोष्ट करण्यात येईल आणि शासनाने सकारात्मक निर्णय घेतल्यानंतर शासनाचं देखील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित खात्याचे मंत्री तोपर्यंत आल्यानंतर त्यांचं देखील अभिनंदन आपण करणार आहोत. धन्यवाद.